नयनतारा वाघिणीची मानवाला सनसनीत चपराक. आपल्या या कृतीमुळे ती बनली जागतिक पर्यावरण अँबॅसिडर. जनावरांना देखील समज असते, फक्त ते बोलू शकत नाही असे नेहमीच म्हटल्या जाते. त्याची प्रचिती ताडोबा अभयारण्यातील नयनतारा या वाघिणीने आणून दिली आहे. प्लास्टिक ही पर्यावरणासाठी घातक आहे आणि प्लास्टिकचा वापर टाळा असे जगातील शास्त्रज्ञ आणि पर्यावरणप्रेमी डोके फोडून सांगत आहे, कारण यामुळे पर्यावरण संतुलन बिघडून आपले आरोग्य धोक्यात येत आहे असे ते सांगतात. पण आपण काही सुधारायला तयार नाही. पण ताडोबा अभयारण्यातील नयनतारा या वाघिणीने एक पर्यावरणपूरक कृत्य करून मानवजातीला सनसनीत चपराक लगावली आहे. आता तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडला असेल की नयनताराने असे काय केले की तिची इतकी स्तुती होत आहे. तर ताडोबा अभयारण्यात असलेल्या नयनताराने तिच्या पानवठ्यात असलेली प्लास्टिकची बाटली काढून ती बाहेर फेकली आहे. म्हणजेच तिला देखील हे समजले की प्लास्टिक आरोग्यासाठी घातक आहे, पण मानवाच्या लक्षात अद्याप ही गोष्ट आली नाही. याही पेक्षा अभिमानास्पद बाब अशी की तिच्या या कृतीमुळे तिला जागतिक पर्यावरण अँबॅसिडर घोषित करण्यात आले आहे.